तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
अकोळ येथे श्री गौरी गणेश महिला सोसायटी बोरगावच्या चौथ्या शाखेचं थाटात उद्घाटन. उद्घाटन प्रसंगी महिलांचा वाढता प्रतिसाद. बोरगावसह परिसरातील महिलांच्या हाताला काम व कामाला दाम या उद्देशाने जय गणेश मंदिराजवळील मल्टीपर्पज सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष नगरसेवक अभय मगदूम यांनी अकोळ येथे श्री गौरी गणेश महिला कोऑपरेटिव्ह सोसायटीची स्थापना करून महिलांच्या उदरनिर्वाहाला एक नवीन संधी देण्याचा प्रयत्न केला. नुकतंच संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष अश्विनी मगदूम यांच्या हस्ते अक्कोळ चौथ्या शाखेचं फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. विधीचार्य श्री अनिल कलाजे महाराज यांच्या उपस्थितीत विधिवत पूजा करण्यात आली. शाखा अधिकारी विद्या पाटील यांनी उपस्थित मान्यवर व सर्वांचे मनापासून स्वागत केलं. तर संस्थेचे उपाध्यक्ष सुजाता पाटील यांनी प्रास्ताविकातून संस्थेची प्रगतीपर माहिती सांगितली. यावेळी अध्यक्ष अभय मगदूम, अश्विनी मगदूम या उभयतांच्या हस्ते ठेव पावतीचं वितरण करण्यात आलं. संचालिका शोभा हवले, आरती बंकापुरे, अजित कांबळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा अश्विनी मगदूम म्हणाल्या, सीमा भागातील अकोळ येथे संस्थेची चौथ्या शाखेच्या माध्यमातून आम्ही महिलांच्यासाठी आर्थिक सर्वतोपरी सहकार्य करण्याचं उद्दिष्ट मनी ठेवलं आहे. येणाऱ्या काळात विविध प्रकारच्या लघु व्यवसाय काढून महिलांना स्वावलंबन करण्याचा आमच्या संस्थेचा मानस आहे. कार्यक्रमातील महिलांच्या वाढती संख्या ही आमच्यासाठी एक प्रेरणा आहे. यापुढे सर्वांसाठी आमचे सहकार्याची भावना असेल, असा आशावाद सौ मगदूम यांनी केला. यावेळी उपस्थित महिलांच्या हस्ते हळदी कुंकूचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास या कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष श्री अभय मगदूम, अश्विनी मगदूम, तेजपाल मगदूम, अरुण बोणे, ग्रामपंचायत अध्यक्ष इंद्रजीत सोलांकूर, राजू पाटील, प्रशांत पाटील, भाऊसाहेब पाटील, सुरेश खोत, सतीश बोके, शीतल चौगुले, निरंजन कमते, मुख्य शाखेचे सीईओ संतोष हंसनाळे, महिला बँकेच्या सीईओ चांदबी मुजावर, सौ रोहिणी जिनगे, पद्मजा पाटील, पूजा रांगोळी, समीक्षा सरमगदूम, प्रीती सुतार सह अकोळ शाखेचे सर्व संचालिका, ग्रामस्थ, पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शेवटी शाखा व्यवस्थापिका सौ विद्या अक्षय पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.